नमस्कार किरण दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय शिवराय वहिनी साहेब, दादाश्री. जय शिवराय दादासाहेब. लाईक फर्स्ट हो, thank you. कसे आहात? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात बोला. जेवण झालं का? नामदेव हाय, नमस्कार. काय पाहिजे? मस्त आहोत आपल्या आशीर्वादाने वहिनी साहेब. हो का? आम्ही पण मस्त. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा प्लीज. भोजन झाले? हो, आमचे पण झाले. तुमचं झालं का भोजन? हो दादासाहेब, आमचं पण भोजन झालं. बरं आहे का ताई? हो दादा, बरं आहे. तुमचं कसं काय? तुम्ही कसे आहात बोला. राधे राधे हाय. खूप छान वहिनी साहेब, असंच लाईव्ह घेत जा. हो, घेते ना. हाय दीदी, नमस्कार, स्वागत है आपका लाइव में. कहाँ से आप? काय झालं रे?
हॅलो, नमस्कार. सभी का स्वागत आहे है लाईव्ह में. मस्त बोलता पण ही सर्व आमच्या दादा बहिणीची आग्रहाची विनंतीची विनंतीचा प्रसाद आहे. हो. राधे राधे, राधे राधे, स्वागत आहे. येस. काय झालं, पाऊस पडतो आहे का? नाही दादा, पाऊस नाही. तुमच्याकडे आहे का बोला. जेवण झालं का सर्वांचे? आणि किरण दादा म्हणत आहे, दादा जय शिवराय. चालू. काय खाल्ले वहिनी साहेब? भाजी चपाती. तुम्ही काय केलं जेवण बोला. आनंदी आनंदीताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार बप्पल वहिनी. <laughs> नमस्कार नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? हो ताई, आमचं जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. शुभ दुपार सर्वांना. लाईक करा सर्वांनी, लाईक केलं नसेल तर. तुमचं जेवण झालं का सांगा. आनंदीताई, कशा आहात तुम्ही? जरा कार्यक्रमाला आलो होतो. हो का किरण दादा, काय प्रॉब्लेम? हशी हशी बप्पल नाव ठेवले का तुम्ही? आपली लाईव्ह दिसली. हो का? आलो लगेच. मस्त. मी नेहमी सारखंच एकदम टकाटक. तुम्ही कसे आहात? हो, आम्ही पण निवांत टकाटक. हो का? मस्त राहायचं मग. आम्ही पण निवांत आहे. प्रणव पाटील, गाव कोणते तुमचं ताई? आमचं गाव सांगली. तुमचं कोणतं आहे सांगा. हो बप्पल दादा सेम वहिनी. <laughs> बरोबर बरोबर.
आमच्या दादांची काळजी घ्या वहिनी साहेब. हो, घेते ना तर. <laughs> काळजी घेतलीच पाहिजे. आप कहाँ से हो? महाराष्ट्र से हो. आप कहाँ से है बताइए. कोल्हापूर हो का? चॅनल मराठी माणसं जरा जरांगे पाटील. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये. उमेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा. शुभ दुपार सर्वांना. हो का? हा. झाले का टोना बकल वहिनी? म्हणजे काय? माहिती बुधवार केस हो. आरेवाडीचे का तुम्ही? सांगलीचे. आरे आरेवाडीला जातो ना आम्ही. चला येतो दादाश्री आणि वहिनी साहेब, काळजी घ्या. हो, नक्कीच दादा, तुम्ही पण काळजी घ्या. बाय. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल मनापासून. कुठे राहता? सांगली, सांगली. हा, असतंय, त्यांचं पण लक्ष असतंय ना दादा. टोनो मोनो. <laughs> कोळेकर किती आहेत? माझा मित्र आहे, त्याचे नाव काका बिरोबा मंदिरमध्ये पुजारी आहे, ते पण कोळेकर आहेत. हो का? असतील असतील. लगेच बंद. सुंदर दिवसाच्या सुवर्ण शुभेच्छा आपणास दादा वहिनी. तुम्हाला पण किरण दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तुमचा दिवस चांगला जावो.
काम काय करता तुम्ही? हाऊस वाईफ आहे. झालं का जेवण? हो झालं. तुमचं झालं का सांगा. शुभ दिवस बप्पल वहिनी साहेब. Thank you आनंदीताई. सांगलीमध्ये कुठे राहता तुम्ही? प्रॉपर सांगली. मी विट्यामध्ये राहतो. हो का? स्वागत आहे सर्वांचे. लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी. शेतात शेतात आहे का आनंदीताई? बरे आहे का तुम्ही? हो, आम्ही निवांत आहे. तुम्ही कसे आहात बोला. पाऊस आहे का तिकडे? नाही इकडे पाऊस. तुमच्याकडे आहे का? जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? छान दिसता. नाही पाऊस आमच्याकडे. शेतात आहे. फॅन चालू आहे ना, फॅन. फॅनचा आवाज येत असेल. पंखा चालू आहे हो. मला.
तुमचे व्हिडिओ अप्रतिम आहेत. Thank you. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का? हो झालं, तुमचं झालं का? नंतर बोला, लाईक करा, कमेंट करा छान छान सर्वांनी. हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
काय कमेंट करतात नाही. हो ना, असतात कमेंट करणारे, त्यांना कोण नसतं दुसरं. हो.